युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे राज्याचे नेते विश्वजितजी कदम आणि सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर इंग्रज युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे राज्याचे नेते विश्वजितजी कदम आणि सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर इंग्रज युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे राज्याचे नेते विश्वजितजी कदम आणि सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर इंग्रज
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.